ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देखा षडदर्शने म्हणिपती तेची भुजांची आकृती म्हणूनी विसंवादे धरिती आयुधे हाती. पहा, सहा शास्त्रे म्हणून जी म्हणतात तेच गणपतीचे सहा हात आणि म्हणून एकमेकांशी न मिळणारी मते हीच कोणी त्या हातात शस्त्रे आहेत. माऊली म्हणते, सहा दर्शने हीच शब्दमय वाङ्मय रूप गणपतीच्या हातांची आकृती आणि प्रत्येक हातात परस्पर विरोधी अशा प्रकारचं शस्त्र आहे. या भारतभूमीत नऊ दर्शने म्हणजे स्कूल ऑफ थॉट म्हणजेच नऊ प्रमुख विचार प्रवाह आहेत. यातील सहा जे वेदांना मानणारे त्यांना षडदर्शन किंवा सहा शास्त्रे असं म्हणतात. राहिलेले तीन बौद्ध, जैन व चार्वाक हे वेदांना न मानणारे हिंदू विचार प्रवाह. या ठिकाणी माऊलींनी वेदांना मानणाऱ्या सहा शास्त्रांच्या विचार प्रवाहाचा प्रत्यक्ष व न मानणाऱ्या विचार प्रवाहांचा अप्रत्यक्ष उल्लेख केला आहे. या ठिकाणी हे खूप लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की जरी तीन विचार प्रवाह वेद प्रामाण्य मानत नसले तरीही ते या भूमीत, या संस्कृतीत रुजलेले फुललेले आहेत आणि जरी ते वेदांना मानत नसले तरी अप्रत्यक्षरित्या वेदज्ञानावर एक प्रकारे आधारित असल्याने ते आम्हाला तेवढेच आपले आहेत की जेवढे ती षडदर्शने. ते ह्या हिंदू संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत आणि ते आमचेच आहेत. असो, वेदांनी नक्की काय म्हटले आहे, वेदांना नक्की काय सांगायचे आहे याचे चिंतन करण्यातून हे सहा व तीन विचार प्रवाह निर्माण झाले. तरी तर्कू तोची परशु नीतिभेदू अंकुशू वेदांतु तो महारसू मोदकू मिरवे. तरी काणाद शास्त्ररूपी हातामध्ये अनुमानरूपी परशु आहे. गौतमीय न्यायदर्शनरूपी हातात प्रमाण प्रमेयादी षोडश पदार्थांचा तत्व भेदरूपी अंकुश आहे आणि व्यासकृत वेदांत सूत्ररूपी हातात ब्रह्मरसाने भरलेला ब्रह्मज्ञानरूपी मोदक शोभत आहे. या ओवीत माऊलींनी तीन शास्त्रांचा उल्लेख केला आहे.
काणादशास्त्ररूपी हातामध्ये अनुमानरूपी म्हणजे तर्करूपी परशु आहे. तर्क हा नेहमी धारदार असतो आणि समोर येईल त्याचा कार्यकारण मीमांसेने विच्छेद करतो, ज्याप्रमाणे परशु. ज्या हातात श्री गणपतीने अंकुश धारण केला आहे त्याची माऊलींनी गौतमीय न्यायदर्शन या शास्त्राला उपमा दिली आहे. तसेच ज्या हातात मोदक आहे त्या हाताची व्यासकृत वेदांत शास्त्र दर्शनाला उपमा माऊलींनी दिली आहे. आज या भारतभूमीत जो मुख्य विचार प्रवाह आहे तो वेदांत शास्त्रावर आधारला आहे किंवा या वेदांत सूत्रशास्त्रावर आधारला आहे. वेदातील उपनिषदातील ज्ञान प्रधान मानून त्या आधारे वेद प्रतिपाद्याचा निर्णय या शास्त्राने केला आहे. या हातात मोदक आहे. मोदक याचाच शब्दशः अर्थ मोद करणारा म्हणजे आनंद देणारा. आणि खरोखर याच वेदांत शास्त्राने संपूर्ण विश्वाला भुरळ घातली आहे. यातील विचार मांडून स्वामी विवेकानंदांनी विश्वविजय प्राप्त केला आणि या वेदांत दर्शनाचे सिद्धांत भारताला तत्वज्ञानाच्या क्षेत्रात विश्वगुरु सिद्ध करतात. एके हाती दंतू तो जो स्वभावता खंडितू तो बौद्ध मत संकेतू वार्तिकांचा. बौद्ध मताचे निदर्शन करणाऱ्या बौद्ध वार्तिकांनी प्रतिपादलेले बौद्ध मत हाच कोणी स्वभावता खंडित असलेला दात तो पातंजल दर्शनरूपी एका हातात धरला आहे. या ओवीत माऊलींनी ज्या हातामध्ये खंडित दात धरला आहे त्या हाताची पातंजल दर्शनाला उपमा दिली आहे आणि खंडित दाताला वेद प्रामाण्य न मानणाऱ्या बौद्ध मताची उपमा दिली आहे. मग सहजे सत्कार वादू तो पद्मकरू वरदू धर्मप्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तू. मग बौद्धांच्या शून्यवादाचे खंडन झाल्यावर सहजच येणारा निरीश्वर सांख्यांचा सत्कारवाद हाच गणपतीचा वर देणारा कमलासारखा हात होय व जैमिनीकृत धर्मसूत्रे ह्या धर्माची सिद्धी करणारा व अभय देणारा गणपतीचा हात होय. या ओवीत माऊलींनी निरीश्वरवादी सांख्यांचा सत्कारवाद याला गणपतीच्या कमलाकर हाताची उपमा दिली आहे व जैमिनीकृत धर्मसूत्रे किंवा पूर्वमीमांसाशास्त्राला अभय देणाऱ्या हाताची उपमा दिली आहे. देखा विवेकवंतू सुविमळू तोची शुंडा दंडू सरळू, जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. पहा, ज्या गणपतीच्या ठिकाणी सोलीव ब्रह्मसुखाचा निरतिशय आनंद हीच सरळ, अतिनिर्मळ व बरी बऱ्या वाईटाची निवड करण्यास समर्थ अशी लांब सोंड आहे. हातांना व त्यातील शस्त्रांना सहा शास्त्रांची उपमा दिल्यानंतर या शास्त्रांच्या प्रतिपाद्य विचारातून व साधनेतून जेव्हा साधकाला सोलीव ब्रह्मसुखाचा व निरतिशय आनंदाचा अनुभव प्राप्त होतो, त्याची उपमा माऊलींनी गणपतीच्या सोंडेला की जी सरळ, अतिनिर्मळ व बऱ्या वाईट यांचे निवड करू शकणारी आहे. तरी संवादू तोची दशणू, जो समता शुभ्रवर्णू, देवो उन्मेष सूक्ष्मे क्षणू विघ्नराजू. तर संवाद हाच दात असून त्यातील पक्षरहितपणा हा त्या दातांचा पांढरा रंग आहे. ज्ञानरूप बारीक डोळे असलेला विघ्नांचा नियामक असा हा देव आहे. गणपतीचा एक दात, त्याला माऊली संवादाची उपमा देते. त्याचा पांढरा शुभ्र वर्ण हा समता दर्शविणारा आहे. खरोखर या भारतभूमीत अनेक मतपंथ वैचारिक संप्रदाय निर्माण झाले, त्यांच्यात वादविवाद प्रतिवाद झाले, परंतु यातून या भूमीत कधीच रक्तपात झाला नाही. किंबहुना प्रत्येक मताला समान सन्मान मिळाला. तात्विक वैचारिक मतभेद कधीच द्वेषापर्यंत गेले नाहीत. असो, गणपतीच्या डोळ्यांना माऊली सूक्ष्मदृष्टी असलेल्या ज्ञानाची, जी विघ्नांची नियामक आहे, तिची उपमा देतात. ओम तत्सत.